मित्रांनो, malvani kedar या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं दणकावून स्वागत आहे. आणि आज आता मी elay गावाक, वैभवचा लगीन त्याच्यासाठी, आणि मे महिन्यातली सुट्टी पण एन्जॉय करू. तर बघूया आज घराकडे काय काय होतं. त्याच्यानंतर वैभवची हळद आताकडे पण जातलंय, बघूया. तत्पूर्वी जर कोण चॅनलवर नवीन असाल तर पहिल्या आधी चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो व्हिडिओ आवडलो तर व्हिडिओ नक्की लाईक करा. पप्पा इले नांदगाव तिट्यावर ना जाऊनत, बघूया काय आणले. काय आणले नी पप्पानी?
बघ ते काय.
वडे त्यात घ्या. हो, ते बोडा येत आणि बांगड्याचे काम सुकी.
वडेपाव किती आहेत?
वडे पाव हे बघ.
थांब ठेव.
मोफात लागेल बरा केला.
ओके, तर पप्पानी आणले नी वडेपाव.
माका ठेवू.
वडेपाव जबरदस्त आहेत.
नऊ बरोबर आहे ना?
आणि ह्यो बाजार हा काय काय मासे पण आहेत, बोडावे आणि सुकटा बोडावे, नांदगाव तिट्यावरचे बोडावे आणि बांगडे,
सुकटा. बांगडे. बांगडे. आणि गोलंबो.
गोलंबो. चला आधी मी सगळ्यांका वडेपाव वाटतोय. आहे हय बसली हा, पण आम्ही वडो आता बाहेर वाटताव आणि वडो देताय वाटणं तर करता.
का नाही?
आणि हय आमची गिरायका सगळी बसली आहे ती बघा. आणि आता आम्ही वडे बटाटे खाणार आहोत. दीदी हय खळ्यातच कपडे धुता. चला वडे बटाटे खाऊ घेऊया.
चष्मिश.
दीदी कधी थोपवते
मिरची पण दोन दिले.
आणि मी पप्पांका देऊन अशी घरात पप्पांका देऊन मग तुका देऊया बा.
पावसा
आईन घेतलं ना थोडंसं.
खावा कोणाक आवडता का मग खावा.
मागी.
हा घे घे.
तू घेतलं मम्मी?
वडापाव खाल्ला नाही बघ. बंदी आहे ना वडापाव खायला?
सोपं दिली, आता तीन शिल्लक रावलेत.
वडापाव खायला बंदी आहे ना?
पाव नाही खायचो, वडो खायचो.
दुखतात का होता असाच होता.
तो पाव खाऊया. पाव नाही, वडो पाव खा. वडो पाव खाते.
गोटी ना.
हम्म.
ह्याका ह्याच्या बॅनरला चिकाटली होती.
गोटी चिकाटली गॅ बॅनरला. गोटी चिकाटली म्हटल्यावर हसता बवर.
पण काय पण म्हणू ती एक सेवा नाही ना.
पायनॅपल केक हा तो.
पायनॅपल पायनॅपल नको आहे ना.
तर आता केक खाऊया, झोपान उठला आणि
माका नाही खावलं.
हो.
आयेसाठीच आणलेलो होतो केक.
भरून येते. तुम्ही आधी खावा, मी येते.
तू आधी खा.
वाटलेलं काढून
तू आधी खा, राहणार नाही पण तुला नाही तर शिल्लक.
तोंड कशाक धुक होया, खा मग धू.
नाहीतर काय आणि कुठे
सकाळी रात्री
एक दी समीरला देव. ह्यो धर रे.
असं नको.
कागदासहित कशा पोटात अडकती. माका दी एक नाही तर अर्धो काय वाटणे घेत.
आपले होय तुका काय?
मम्मी एक माका नका उडू, तेच बघूया.
बघूया जा.
तर भट आणि हे बघा सगळे टोमॅटो आणि काहीतरी आला बिला कापतात, पटापट जेवणाची तयारी हा. आणि ह्या एक्स्ट्रावाला चिकन हा ज्याची गंमत आणि जम्मत होती. आता तापण बारीक करूचा लागतला. तर हिनी फोडणीचा जा सामान असतला आला लसूण पेस्ट आणि त्याची तयारी करतात, जोरात चालू हा तयारी.
चिकन बारीक करूक बसले आहेत बाबा आशिष, अजित आणि कोणा पपोरानो. काका काय हातबीत दाखवतो मरे. जोरदार तयारी चालू हा. सुरेश काका तो भात पलटता. भात कसो करता तो खाताना कळतलो. अभिचो जाणत्यो गजाली काहीतरी आहेत चालू. दादून आता चिकनची फोडणी देऊक घेतल्या ना, तेल टाकून झाला कांदो टाकता. आता चिकन बनता खरा. टोटल चिकन पन्नास किलो आज रेडी होतला हय. दोन टोपात करतले.